हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
AKA. AKA मध्ये पहिला ए म्हणजे अल्फा, के म्हणजे कप्पा आणि दुसरा ए म्हणजे अल्फा होत आहे. असे AKAचा फुल फॉर्म अल्फा कप्पा अल्फा होत आहे. AKA. AKA मध्ये पहिला ए म्हणजे अल्फा, के म्हणजे कप्पा आणि दुसरा ए म्हणजे अल्फा होत आहे. असे AKAचा फुल फॉर्म अल्फा कप्पा अल्फा होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.